नमस्कार, जय महाराष्ट्र. भाजपने राज्यात ईडी आणि सीबीआयचा वापर करून महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या अनेक उमेदवारांच्या मागे ईडी सीबीआयचा ससेमिरा चालवला आहे. त्यामुळे जनता नाराज आहेत. परंतु आता महाराष्ट्रात एक नवीन घटना घडत आहेत. मुलगा शिवसेना ठाकरेंच्या पक्षात तर बाप शिंदे गटात असल्याने आता अमोल कीर्तीकर यांच्यावर ईडीने कारवाईचा बडगा उभारल्याचं गजानन कीर्तीकर नाराज झाले आहेत. आणि ते नाराज झाल्यामुळे नेमकं काय घडले ते आपण बघूया. गेल्या काही दिवसापासून ईडीच्या नोटिसा अमोल कीर्तीकर मुंबईतील उमेदवार त्यांना धाडले. त्यावर त्यांचे वडील म्हणजेच गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात असल्याने त्यांना त्याची प्रतिक्रिया विचारली असता ते भडकले व त्यांनी भाजपवर आरोप केले आहेत. भाजप आल्यापासून हे सगळे धंदे भाजपने लावलेले आहेत. त्यामुळे मी माझे नेते एकनाथ शिंदेंनासुद्धा सांगितलं आहे, परंतु भाजपने हे धंदे बंद करा, अमोल कीर्तीकर व त्यांच्या कुटुंबियांना त्रास देणेसुद्धा बंद करा. आणि गजानन कीर्तीकरांनी एक पत्र लिहून भाजप नेत्यावर टीका केली आहे. त्यामुळे येत्या काळात गजानन कीर्तीकर आता अमोल कीर्तीकरांचा प्रचार करतात की शिंदे गटाचा प्रचार करतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आता गजानन कीर्तीकर हे पुन्हा मातोश्रीच्या सुद्धा संपर्कात आहेत का अशी चर्चा आहे. त्यामुळे लवकरच मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची माफी मागून पुन्हा आपले पुत्र अमोल कीर्तीकर यांचे त्यांच्यासोबत उभा राहतील का अशी दाट शक्यता आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा.